माघी गणेशोत्सवानिमित्त घरगुती गणपती बाप्पासमोर सेव्हन वंडर्स ऑफ वर्ल्ड देखावा साकारण्यात आला आहे. बदलापूरमधील उद्योजक आणि चिंतामणी क्रिएशनचे संचालक निमेश जनवाड यांनी हा देखावा साकारला आहे. निमेश जनवाड यांचा गणेश मूर्ती एक्सपोर्ट करण्याचा व्यवसाय आहे. त्यांच्या माध्यमातून दरवर्षी परदेशात गणेश मूर्ती पाठवल्या जातात, म्हणूनच हा देखावा साकारल्याचं त्यांनी सांगितलं आहे. बदलापूरच्या चिंतामणी क्रिएशनच्या माध्यमातून दरवर्षी लाखो गणेश मूर्ती परदेशात पाठवल्या जातात. घरगुती गणेशोत्सवासोबतच सार्वजनिक गणेश मंडळाच्या 6 ते 7 फुटांच्या गणेश मूर्ती जनवाड यांच्या चिंतामणी क्रिएशनच्या माध्यमातून परदेशात पाठवल्या जातात. विशेष म्हणजे त्यांच्या गणेश मूर्ती पर्यावरणपूरक असतात. London, Dubai, France, Australia, America यासह इतर देशात आणि भारतात त्यांच्या मूर्तींना मोठी मागणी असते. म्हणून त्यांनी गणेश मूर्तीच्या मागच्या बाजूला दिल्लीतील इंडिया गेटची प्रतिकृती उभारली आहे. त्यांच्या घरी माघी गणेशोत्सव मोठ्या थाटामाटात आणि जल्लोषात साजरा केला जातो. यंदा त्यांच्या घरी 10 दिवस गणपती बाप्पा विराजमान झाले आहेत. त्यांनी मुंबईतील सिद्धिविनायकाची पर्यावरणपूरक गणेश मूर्तीची स्थापना केली आहे. परदेशातही त्यांच्या माध्यमातून पर्यावरणपूरक गणेश मूर्ती पाठवल्या जातात. म्हणूनच त्यांनी आपल्या घरीसुद्धा पर्यावरणपूरक गणेश मूर्तीची स्थापना केली आहे. यंदाही 10 दिवस गणेशोत्सवानिमित्त त्यांच्या घरी विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. तर विसर्जनाच्या आधी 9 फेब्रुवारीला रविवारी सत्यनारायण महापूजा, महाप्रसाद आणि भजन संध्या आयोजित करण्यात आली आहे. शाश्वत सप्तसूर भजनी मंडळ भजन सादर करणार आहेत. तर सोमवारी 10 फेब्रुवारी रोजी संध्याकाळी भव्य विसर्जन मिरवणूक काढण्यात येणार आहे. जनवाड यांच्या गणपती बाप्पाच्या विसर्जन मिरवणुकीसाठी मुंबईतील सुप्रसिद्ध चिंतामणी म्युझिक बीट्स, शिवशंभू ढोलताशा पथक, RDX sound and lights खास आकर्षण असणार आहेत. गणरायासमोर साकारण्यात आलेल्या देखाव्याबाबत सविस्तर माहिती उद्योजक निमेश जनवाड यांनी दिली आहे.
10 दिवसांमध्ये आम्ही प्रत्येक दिवशी सांस्कृतिक आणि धार्मिक कार्यक्रम करत असतो. महिलांसाठी हळदी कुंकू आहे, लहान मुलांसाठी देखील आम्ही ड्रॉइंग कॉम्पिटिशन्स ठेवतो. त्याच्यानंतर सत्यनारायणची महापूजा असते, महाप्रसाद असतो. असे विविध कार्यक्रम आम्ही या 10 दिवसांमध्ये करत असतो.
यावर्षी आपण जर बघितलं तर एक अनोखा देखावा तुम्ही केला. जगातले 7 वंडर्स जे आहेत, ते आश्चर्य आहेत, ते तुम्ही साकारलेले आहेत. काय यामागची थीम होती?
यामागची संकल्पना अशी होती की आमच्या चिंतामणी क्रिएशनच्या संस्थेच्या माध्यमातून दरवर्षी आम्ही लाखो गणेश मूर्ती विविध देशांमध्ये पर्यावरणपूरक गणेश मूर्ती पाठवत असतो, की परदेशात देखील गणेशोत्सव फार मोठ्या प्रमाणावर साजरा व्हावा यासाठी आमची संस्था नेहमी कार्यरत असते. आणि त्याच गोष्टीचं एक संकल्पना लक्षात घेता की आम्ही ज्या ज्या कंट्रीजमध्ये गणेश मूर्ती पाठवतो, ज्या ज्या ठिकाणी आम्ही पाठवलेल्या गणेश मूर्तींमुळे गणेश उत्सव मोठ्या प्रमाणावर साजरा करण्यात येतो, तर अशा प्रत्येक कंट्रीजमधल्या एक उल्लेखनीय आणि आश्चर्य आम्ही या ठिकाणी साकारण्याचा प्रयत्न केला आहे. तुम्ही जर माझ्या बॅक साईडला बघत असाल तर गणपती बाप्पाच्या बाजूलाच आम्ही दुबईमध्ये गणेश मूर्ती एक्सपोर्ट करतो. तेथील दुबईमधील सर्व हिंदू असेल, मराठी असेल लोक, ते गणेश उत्सव साजरा करतात. त्यांच्या घरी गणेश मूर्ती बसते. त्यामुळे दुबईचा जो मुख्य आकर्षण आहे बुर्ज खलिफा आहे, तो त्या ठिकाणी आम्ही बुर्ज खलिफा हे केलेला आहे. आणि लंडनचा जो ब्रिज आहे, तर लंडनमध्ये देखील आम्ही गणेश मूर्ती पाठवतो. त्यासोबत तुमचं आयफिल टॉवर आहे, स्टॅच्यू ऑफ लिबर्टी आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपलं जे इंडिया गेट आहे बॅकग्राऊंडला. तर या आमच्या व्यवसायाला निगडीत असं संकल्पना आम्ही साकारण्याचा प्रयत्न केला आहे.